नमस्कार फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत बेसन पुरीचे लाडू. बुंदीच्या लाडूपेक्षाही खमंग आणि खणीदार होतात कणीदार होतात. खाण्यासाठी खूप चविष्ट असे लागतात. दिवाळीमध्ये तर करतातच असे लाडू या पद्धतीने, पण इतर वेळेससुद्धा आपण हे असे लाडू करू शकतो. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्याला पुरी करण्यासाठी बेसन लागणार आहे. चार वाटी बेसन घ्यायचं आहे. या वाटीच्या प्रमाणामध्ये अशा चार वाट्या घ्यायचं आहे. नंतर आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे, घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर तयार झालेलं आहे आपलं हे पीठ. यानंतर आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. याच्या छोट्या छोट्या अशा पुऱ्या तयार करायच्या आहेत. गॅसवर मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलेलं आहे. कढईमध्ये थोड्याफार पुऱ्या तयार करून घेत आहे. अशा मीडियम अशा लाटून घ्यायच्या, जास्त पातळ पण नाही करायच्या, म्हणजे तेल पण त्यामध्ये जास्त घुसत नाही आणि कडक होत नाही. आपल्याला अशा जास्त कडक पण नाही करायच्या आणि जास्त नरम पण नाही करायच्या, म्हणजे जाड नाही ठेवायच्या, मीडियम अशा लाटून घ्यायच्या. तर पुरी तळून घेऊया आपण. या पद्धतीने असं तेल गरम झालेलं आहे आणि तळून घेत आहोत आपण पुऱ्या. जास्त मोठा गॅस नाही ठेवायचा आणि बारीक पण नाही ठेवायचा, मीडियम गॅसवर तळून घ्यायचा. एकदा का तेल गरम झालं की मग मीडियम गॅस करून घ्यायचा आणि अशा पुऱ्या तळून घ्यायच्या. टम्म अशी पुरी फुगलेली आहे, खुसखुशीत होतात, म्हणजे लाडूची टेस्ट पण अशी छान लागते, खमंग लागतात लाडू. छान अशा पुऱ्या तळून घेतल्यानंतर खूप छान टेस्ट येते. टाकून घेत आहे अजून पुऱ्या. अशा सर्व पुऱ्या आपल्याला तळून घे घ्यायच्या आहेत. एक एक दोन दोन करू शकतो आपण, तळू शकतो. मोठी कढई जर घेतली तर जास्त तेलामध्ये दोन पण तळू शकतो.
अशा पुऱ्या बेसनपुरी तयार करून लाडू करण्याची पद्धत खूप छान आहे. नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. खूप पारंपरिक आहे. काही भागामध्ये दामट्याचे पण लाडू करतात, म्हणजे दामट्या करतात की जसं आपण चपाती लाटतो तसं दामट्या लाटून पण करतात. आपण जसं पुऱ्या लाटल्या तसं दामट्या करतात, म्हणजे दामट्याचे लाडू. खूप पूर्वीपासूनची पद्धत आहे ती, पण आता शक्यतो पुरी तयार करूनच करतात. दामट्याचे लाडू ही पद्धत खूप जुनी झालेली आहे. सध्या आता पुरी करून करतात. बुंदीच्या लाडूपेक्षाही भारी लागतात. तुम्ही नक्कीच करून बघा. तर या पुऱ्या त्या तयार होत आहेत. एक एक पुरी अशी तळून घ्यायची आहे आपल्याला. वेळ लागतो पण खूप छान अशी चव येते. लाटून ठेवल्या ना मग पटपट होतात तळून. झाल्या आहेत पुऱ्या आपल्या तळून. नंतर आपल्याला या पुऱ्या आपल्याला अशा हातावरती पुऱ्या बारीक करून घ्यायच्या आहेत. हाताने अशा कुस्करून घ्यायच्या आहेत. मग या सर्व पुऱ्या कुस्करून घेतलेल्या आपल्याला मिक्सरला मिक्सरच्या भांड्यामध्ये असं एक ते दोन वेळा फिरून घ्यायचं, म्हणजे ते जाड जाड जे राहिलेले असतात तुकडे ते बारीक होतात. एक ते दोन वेळा गरकन असं फिरवायचं, जास्त बारीक पण नाही करायचं, म्हणजे आपल्याला टेस्ट पण लागली पाहिजे अशी जाडसर कणीदार. तर हे बघा, ह्या पद्धतीने असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर आपण आता एकीकडे पाक तयार करायला ठेवूया, साखरेचा पाक. मी चार वाट्या साखर घेतलेली आहे. चार वाट्या बेसन घेतलं त्याच वाटीच्या पद प्रमाणात आपण चार वाट्या साखर घेतलेली आहे. आणि साखर बुडेल एवढं असं पाणी टाकायचं, म्हणजे की एकच कप पाणी घ्यायचं, जास्त पाणी पण नाही घ्यायचं.
इथे विलायची पावडर पण टाकून घेतलेली आहे.
पाक करायला.
इथे आपला पाक तयार झालेला आहे.
हे आपण सर्व जे बारीक केलेलं होतं ते ह्यामध्ये टाकून द्यायचं, मिश्रण केलेलं बारीक या पाकामध्ये आपण टाकून द्यायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर आपले लाडू तयार करून घेऊया आता. गरम आहेत ना, म्हणजे ते गर थंड मीडियम झाल्यानंतरच बांधायचे, एकदम गरम गरम नाही बांधायचे.
खूप सुंदर असा कलर आलेला आहे लाडूंना. तर मैत्रिणींनो, ही पद्धत तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. Thank you.